नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्ही सर्व मजेत असाल. या आठवड्याची सुरुवात मुख्यतः Code Review आणि Sprint Planning ने झाली आणि आठवड्याचा शेवट सोसायटी हिरोच्या आठवडी Deployment ने झाला. महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः 0.0% एवढीच Coding केली. असो, कामे होत आहेत तेवढं बरं. Code Review करताना चुकीचा कोड लपवणे ही पण एक कलाच असते, पण त्या कलेचा मला चांगलाच अभ्यास असल्यामुळे मी प्रॉपर Code Review केला. आपण स्टार्टअप या इकोसिस्टममध्ये असल्याकारणाने आम्ही कमेंटा कमेंटी करणे टाळले आणि कसलाही आढावेढा न घेता मोठ्या मनाने मी कोड अप्रूव्ह केला. आपल्या प्रत्येक आठवड्याची सुरुवात Sprint Planning ने होते, तशी या आठवड्याचीही झाली. टेस्टिंग करत असताना बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या, त्यांचे तिकीट बनवून त्यांना रिफाईन करायला सुरुवात केली. तिकीट रिफाईन करणे म्हणजे डेव्हलपरला काम सुरू करण्यापूर्वी लागणाऱ्या रिक्वायरमेंट्सची माहिती करून देणे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची हाणामारी अथवा तणावाचे वातावरण तयार होणार नाही व कामे जलद गतीने पूर्ण होतील. नसता उद्योग नको म्हणून मी सर्व रिक्वायरमेंट्स व स्क्रीनशॉट तिकीटमध्ये अपडेट केले. सालाबादप्रमाणे या आठवड्यातही आपण सोसायटी हिरोचा Deployment केला. प्रक्रिया एकदम सोपी होती. डेव्हलपर आणि QAचं एकमत झालं, ते थोडं अवघड आहे, पण समजा झालं की कोड उचलायचा आणि आपल्या प्रोडक्शन सर्व्हरवरती टाकायचा आणि पाईपलाईन चेक करायची, म्हणजे झालं Deployment. चला, मी पाईपलाईनचे लिकेज चेक करून येतो, तोवर तुम्ही ऐका हे गाणं.
अबे जल्दी बोल.